गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण आहोत मलंगगडच्या बस स्टॉपला. पाठीमागं बस स्टॉप आहे आणि सकाळचे 8:30 वाजले. तर आता आपण मलंगगड ट्रेक करण्यासाठी आलेलो आहे या ठिकाणी आणि थोडासा चहा पिऊन नंतर ट्रेकसाठी जाणार आहे. आपण घाटी ट्रेकरबरोबर आलेलो आहे, जो रॅपलिंगसाठी आपल्याला गायडन्स करणार आहे. तर चला आता वरती जाऊया, पहिले चहा पिऊया या ठिकाणी. तर आता आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता इकडनं ट्रेक चालू करतोय आपण. हा रोड आहे इकडनं बघा, हा हे बस स्टँड आहे, सध्या आपण उभं आहे. तर आता मलंगगडच्या पायथ्याशी आलेलो आहे, ज्या ठिकाणी चार्ज घेतला जातो, पावती असते एक नगर ग्रामपंचायतीची या ठिकाणी समोर इथं. हे इकडनं एक चार्जेस <laughs> पावती घेऊन नंतर आपल्याला वरती जायचं आहे मलंगवाडी म्हणून ग्रामपंचायतीची. या ठिकाणी ती पावती फाडल्या पण त्याचे चार्जेस 5 रुपये पर पर्सन आहे. तर आता पावती इकडनं काढली वरती जाण्यासाठी, हे ग्रामपंचायतीची मलंगवाडी म्हणून. तर तिकडनं आता वरती निघतो आपण. तिथं पर पर्सन 5 रुपये चार्ज केले जातात. तर आपण ज्यावेळेस पाठीमागं 5 रुपयाची पावती फाडतो ग्रामपंचायतीची एंट्रीची, आणि त्याच्यात जस्ट पुढं आल्यानंतर या ठिकाणी मारुतीचं मंदिर आहे छोटंसं. इकडनं आपल्याला सरळ पुढं जायचं. ऑलमोस्ट दर्ग्यापर्यंत सगळ्या पायऱ्या आहेत अशा वरती जाण्यासाठी. त्या चढून नंतर आपल्याला तिकडनं ट्रेकिंग चालू होणार आहे मेन. आणि बालेकिल्ल्यावरती पोहोचल्याच्या नंतर रॅपलिंग आहे आपली, सॉरी त्या पाईपनी वर चढायचे आपल्याला, नंतर उतरताना रॅपलिंग करणार आहे आपण. अर्धा तास झालेला आहे आपल्याला चालू करून आणि या ठिकाणी खूप मागडे आहे. आता ज्या ठिकाणी आपण आलो ना तिथून समोरून बघा हे दिसतंय, एकदम छोटं दिसतंय इकडनं. रोपवे चालू केलं आहे, अजून चालू नाही झालेलं तो, त्याचं काम चालू आहे वरती, त्यामुळे ते ट्रायलसाठी येतात वरती. आणि वरती कामासाठी जे मटेरियल लागतं ते वाहण्यासाठी त्याचा वापर केला जातो सध्या तरी. अजून काही दिवसांनी चालू होईल ते पर्यटकांसाठी, त्यावेळेस सोपं होईल वरती येणं. तर दर्ग्याकडे येताना हा सरळ रोड आहे, हा समोर दर्गा आहे इकडे. आणि दर्ग्याच्या जस्ट बाजूने आपल्याला इकडे वरती जायचं आहे पुढं, हा समोर दर्गा आहे. तर एकदम छोटासा रस्ता आहे, त्या रस्त्यातून आपल्याला वरती जायचं आहे ट्रेकसाठी. हा समोर दर्गा आहे. तर आता तिकडनं वरती चाललो आहे आपण. आपल्याला इकडे पोहोचण्यासाठी कमी कमी 1.5 ते 1.75 तास लागले. आणि आपले बरेच मित्र इकडे. ही बोळ आहे छोटीशी, ही इकडनं वरती यायचं इकडं, आपल्याला वरती जायचं इकडं. मित्रांनो आत्ता इथून पुढं आपला खरा मलंगगडचा ट्रेक चालू झालेला आहे. हा पाठीमागे दर्गा आहे, त्या ठिकाणावरून आपण मलंगगडसाठी आता रवाना होतोय पुढे. आणि इकडनं आपल्याला वाटेल ट्रेक चालू आहे, कारण आतापर्यंत पूर्ण पायऱ्या होत्या वरती येण्यासाठी, म्हणजे पूर्ण स्टेप आहेत, काही अवघड नाही. तर आता इकडनं खरं चालू होते. इकडे बघा आता चालू झालं दगड गोटे.
जे आपले ट्रेकचे मेन महत्त्वाचे आहे
ती बॉटल वजन असते.
वरती. आता खरा ट्रेक चालू झाला आपला. दर्ग्यापासून थोडंसं एक 20 मिनटं आपण चाललोय, पण घामाघूम झाले, कारण दर्ग्यापर्यंत पूर्ण स्टेप होत्या, इझिली येत चालत चालत येत होतो आणि नंतर झालेला आहे खडतर प्रवास चालू या ठिकाणावरून. बघा मित्रांची हालत कशी आपली, हळूहळू येतात ते उन्हामध्ये. हां, खूपच अवघड आहे. लवकरात लवकर बाले किल्ल्यापर्यंत पोहोचायचं आपल्याला आणि तिकडं आपला म्हणजे ग्रुप वाटच बघतोय लवकर, कारण तिकडनं आपल्याला मेन टेक्निकलची गरज आहे. तर आता पटापट तिकडे पोहोचूया. थोडीशी सावली आहे अजून तरी, एकदा ऊन पडल्यानंतर आपलं चालणं मुश्किल होईल, कारण बॉडी भरपूर डिहायड्रेट होते. वरती जायचं आपल्याला त्या ठिकाणी. तर आता आपण बाले किल्ल्याच्या पहिला जो पॅच आहे ना त्या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी दगडी शिड्या आहेत कोरलेल्या, त्या ठिकाणी पोहोचलोय. आता हे समोर ज्या दिसतात ना इकडनं वरती या दगडी शिड्या आहेत आणि या ठिकाणी दरवाजा टाईप आहे, ज्या ठिकाणावरून मेन किल्ल्यावरती एंट्री होते. अजूनपर्यंत तरी माकडांनी आपल्याला इकडे त्रास दिलेला नाही कुठलाही, परंतु या ठिकाणी असतात भरपूर, परंतु आज कमी आहेत एकदम, म्हणजे नाहीच्या बरोबरच इकडे वरती खाली होते, वरती कोण नाही. तर आता आपण इकडनं वरती चढतो या ठिकाणावरून लवकर लवकर, कारण खूप लेट झाले, वरती ऊन आहे, कारण आपण सूर्याच्या अपोजिट साईडला, त्यामुळे इकडे ऊन लागत नाही जास्त, त्रास काय वाटत नाही अजून तरी, परंतु वरती जास्त त्रास होऊ शकतो. परत आपल्याला रॅपलिंगही करायचं आहे, त्याच्यामुळे त्यावेळेस आपली जास्त एनर्जी यूज होऊ शकते. तर बघा ते जवळून शिडी बघ, जे खालून आपल्याला दिसत होतं प्रवेशद्वारासारखं, ते या ठिकाणी हा स्पॉट येतो इकडं. ते साईडनी बघा हे बांधकाम आहे आणि इकडे बरोबरमध्ये जाण्याचा रस्ता आहे, म्हणजे प्रवेशद्वारासारखं आहे मेन महत्त्वाचं. खालून वर चढल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला हे प्रवेशद्वार लागतं आणि तिकडनं आपण वरती बाले किल्ल्यावर एंट्री होते आपली. इकडनं जर खालचा व्ह्यू बघितला ना, पूर्ण अंबरनाथ वगैरे इकडनं दिसतंय. तर आता आपली आता झालेली आहे बाले किल्ल्यावर एंट्री आणि वरती एवढा सूर्याचा जबरदस्त त्रास होतोय ना, डोळेच उघडायला त्रास होते पूर्ण, चष्मा लावूया. तर या ठिकाणी बाले किल्ला आहे इकडं आणि आपल्याला इकडे वरती जायचं आहे. या ठिकाणी बघा शिड्या दिसतात समोर, आपले काही मित्रमंडळी वरती चढतात ते आणि वरती गेल्यावर पाईप आहे, त्या पाईपवरून आपल्याला वरती जायचं आहे. उतरताना आपलं रॅपलिंग होणार आहे त्याच ठिकाणावरून. तर हा जो ऑपोजिट आहे ना, लांबूनच दाखवते बाले किल्ला तुम्हाला, तिकडे आपण जाणार नाही. हे बघा हा बाले किल्ला, इकडे पुढे झेंडा वगैरे छोटा, पण आपण तिकडे जात नाही करत, तो लांब आहे खूप. आपल्याला इकडे अपोजिट जायचं आहे वरती. हा जर तुम्ही व्ह्यू बघितला ना जबरदस्त, वरती बघा कसं आहे, सुळका एक नंबर, आणि खालचा व्ह्यू तर सुपर आहे.
करत होतो व्हिडिओ,
तर मित्रांनो या ठिकाणी ना माकडाने हैराण केलं, जबरदस्त मजा आली.
तो व्हिडिओ घ्यायला पाहिजे.
घेतला मी.
हां, तर आपण आपल्या मेन स्पॉटला पोहोचलो, ज्या ठिकाणावरून आपल्याला आता टेक्निकलची गरज आहे. अर्ध्यापर्यंत तर सीड्या आहेत, नंतर वरती रॅपलिंग, आपलं उतरताना रॅपलिंग. हां, चला त्याला लूज करायला लागेल. तर आता या ठिकाणावरून आपला टेक्निकलचा पार्ट चालू झालेला आहे. हे बघा, ही रस्सी आहे, या रस्सीला हार्नेस वगैरे बांधून आपण चाललेलो आहे वरती.
हे काढ हे.
तर आपण आता जो थ्रिलिंग स्पॉट आहे त्या ठिकाणी पोहोचतोय. हा जो पाठीमागे दिसतो नाही, शिडी आहे, जो पोल लावलेला आहे त्या ठिकाणावर आपल्याला जायचं, ज्यासाठी आपण मेन टेक्निकलसाठी एवढा आलो, तो मेन स्पॉट तो आहे त्या ठिकाणी पाठीमागं.
इधर से जाते तुम इधर से.
हा, सुपर व्ह्यू,
हाँ चल. ए वो नको झालो वये लढते पाजेल पाजेल वो नको झालो छुपा ले कवारा.
खतरनाक फील आहे. गर्दी कमी आहे ते एक महत्त्वाचं आहे आणि जास्त त्रास नाही आज, म्हणजे लवकर जाऊन लवकर उतरू. फक्त हरण्याची संख्या कमी, त्यामुळे थोडं वेळ बसायला लागते. हां, तर आता इकडनं आपला टेक्निकलचा चालू झालेला आहे पार्ट मेन. आणि हे समोर जे दिसतंय ना, हां, हे इकडनं आपल्याला ह्या पाईपावरून जायचं आहे पुढे. झालं, काय करायचं, झालं, जाऊ
दादा थांबा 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 या.
लेफ्ट पॅटर्न हा मस्त. त्या साईडला जा, त्या साईडला, पातळ त्या साईडला. रोप परफेक्ट. शोल्डरच्या खालून घे रोप, रोप शोल्डरच्या खालून. परफेक्ट. खालून घे, खाली खाली जाऊ दे.
ठीक.
परफेक्ट. एक हाते ना वॉलला लाव, मस्त व्हिडिओ मध्ये वॉलला लाव. बॅलन्स पण होईल, व्हिडिओ मध्ये चांगला वाटेल. हा, असं फक्त व्हिडिओ साठी ह्याच्यासाठी आहे का?
हो, हां बोलतो ना मग.
बोलतो ना व्हिडिओ मध्ये? हा बोल ना मग, आता कसं वाटतंय?
हां, इकडनं सुपर वाटतंय जबरदस्त. आणि आपले जे ट्रेकरचे ज्यांनी अरेंज केले इक्विपमेंट ते एकदम सेफली आपल्याला इकडनं म्हणजे घेतात ते, त्यामुळे घाबरण्यासारखं काय नाही. सुपर मस्त वाटलं. चला आता वरती जाऊया. तर या ठिकाणावरून आपण जो पोल लावला आहे ना त्या ठिकाणावरून आलो इकडं, आणि आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे या स्पॉटला वरती.
हां, इकडनं. हां,
हा काय अमोल आहे माहिती सगळे सिगरेट मोबाईल मध्येच असतात.
एक डिफिकल्ट पॅच वरती चढून आल्यानंतर पुन्हा एक नवीन समोर एक आव्हान या ठिकाणी, आणि वरती अजून भरपूर आहे. तर चला आता. हा, तर आता हा दुसरा पॅच आहे आपला. पहिला आपण तो पोलचा चढून आलो वरती, त्या ठिकाणी ॲक्च्युअली हार्नेसची गरज होती. इकडे तर अशी वाटत नाही, तरी पण सेफ्टीसाठी आपण लावलेले आहे. तर आता इकडनं वरती चढतोय आपण तिकडे, आणि वरती अजून आपलं पूर्ण त्या टोकापर्यंत जायचं आहे. हां, इकडे या ठिकाणी एक अजून आपला वरती क्लिम्बिंगचा स्पॉट आहे.
हो, त्या पाईपच्या वरती आलीत का?
या ठिकाणी पाईप लावलेली आहे त्याची, आणि इकडे एक ते पाईप लावलेले आपले, म्हणजे दोन स्पॉट आहे, हा एक आणि हा एक.
ओके ओके. लफडा व्हायचा कारण की खाली पुरे आपलं रॅपल डाऊन तर चालूच ठेवलं पाहिजे. दादा लवकर या खाली, लगेच ये खाली, कारण की लफडा व्हायचा.
हा, लगेच लगेच लगेच. तर आता वरती आपण टॉपवरती झालेलो आहे, 1-2 मिनिटात वरती पोहोचतो. या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. हा, 2-3 स्पॉट आहे, अवघड आहे, जबरदस्त आहे आणि भारी आहे, थ्रिल एकदम एकदम बरं, मजा वाटली. गेले वरती, भारी अजून वरती. खरं. चल ना. हो, फायनल डेस्टिनेशनला पोचलोय वरती. हो, हा हा, जबरदस्त थ्रिल होता ट्रेकला. दोन ठिकाणी ॲक्च्युअली टेक्निकलची गरज आहे. एक तर जे पाईप लावलेत ना त्या ठिकाणी जास्त गरज नाही वाटत, परंतु हवा वगैरे जास्त सुटते त्यामुळे गरज आहे. आणि एक वरती एक छोटासा पॅच आहे त्या ठिकाणी इक्विपमेंटची तशी जास्त गरज नाही, परंतु नवीन आणि सेफ्टीसाठी चांगले, बाकी तर कुठं गरज नाही वाटत. तर चला फायनली आता वरती बसलो आपण गडावरती, आणि एक तिकडं पाण्याचं टाक आहे ते पाहूया, त्याचबरोबर पुढं एक व्ह्यू दिसतोय पूर्ण बाहेरचा, तो पाहूया. चला, वरती टॉपला आल्यानंतर ना या ठिकाणी असं काहीतरी बांधकाम आहे, परंतु ॲक्च्युली ते काय आहे ना त्याचं काही या ठिकाणी सिम्बॉल वगैरे चिन्ह नाही, परंतु पूर्ण असं बांधकाम आहे बघा, हे मोठं दगडी रचलेली आहे एका एक. वरती काय एक्झॅक्ट माहीत नाही, पण त्याच्या जस्ट बाजूला आहे ना पाण्याची टाकी या ठिकाणी. आणि हे बहुतेक फ्लॅगचं लावलेलं आहे, पण फ्लॅग खाली आहे. तर ही खूप मोठी पाण्याची टाकी आहे बघा या ठिकाणी, सुपर, जास्तच मोठी प्रमाणात आहे, मस्त आहे.
आपण लेपर्ड आला तर लेपर्ड.
वरती आपल्याला वाटलं होतं एकदम छोटासा स्पॉट असेल, परंतु खूप मोठा वरती आणि पाण्याची सोय भरपूर आहे, कारण कमीत कमी वरती ना 10 ते 12 पाण्याच्या टाक्या आहेत मोठ्या मोठ्या आणि खूप मोठे आहे, सगळ्यांमध्ये पाणी वरती, म्हणजे पाण्याची इकडं सोय भरपूर आहे. तर आता आपण तो जो व्ह्यू दिसतो ना एंडचा मलंगगडच्या, म्हणजे एकदम एंडला पलीकडे, तर त्या ठिकाणी चाललो आहे, कारण लवकर आपल्याला खाली उतरायचं आहे, कारण अंधार होण्याची जास्त शक्यता आहे. खूप मोठी गर्दी, म्हणजे आपला जो ग्रुप आहे ना तो खूप मोठा आहे, रॅपलिंगला आणि वेळ लागतोय. तर फटाफट आपण एक्सप्लोअर करू आणि निघूया लवकरात लवकर व्ह्यू पॉईंटला जाऊ. या ठिकाणी एक मोठी पाण्याची आणि सर्व टाक्या पाण्याचे मोठे मोठे. हा तो पॉईंट आहे. या ठिकाणावरून एक सुळका दिसतोय समोर, कारण तिकडे जाण्यास म्हणजे काही सोय नाही. हाच व्ह्यू आहे इकडे पूर्ण. या ठिकाणी एंड आहे किल्ल्याचा. तर अजून वरती थोडंसं इकडे फिरूया आणि नंतर खाली उतरायला सुरुवात करणार आपण. त्या पाण्याच्या टाक्यापाशी जाऊन थोडा वेळ थांबूया, कारण आपला ग्रुप वरती येण्याचा बाकी आहे भरपूर. तर चला थोडं विश्रांती करूया.
ठीक आहे.
येऊ
ए पकड. घंटा लावला.
कुठं? फायनली मित्रांनो आपला गड एक्सप्लोर करून झालेला आहे आणि आता आपण ज्या ठिकाणावरून रॅपलिंग करतोय ना त्या ठिकाणी आलेलो आहे.
हो, मला वाटलं नव्हतं मी एवढ्या लवकर संपेल, पण लवकर संपलं इव्हेंट.
इकडनं आपल्याला रॅपलिंग करायची खाली. याच्यात जस्ट बाजूला ते पोल आहे ज्या ठिकाणावरून आपण वरती चढलो होतो.
खरं नाही नाही, लवकर होती.
आपण तिकडे न उतरता इथून रॅपलिंग करून खाली उतरतो इकडे.
विषय असा झाला, आपण लवकर पटपट पटपट लय स्पीड मध्ये करतोय.
And year.
आमची वाली ना.
हां, तर मित्रांनो फायनली आपला या ठिकाणी व्हिडिओ संपलेला आहे. आता रॅपलिंग केला आपण, अंधार झाल्यामुळे एवढं स्पष्ट येत नव्हतं, परंतु मजा आली ट्रेकला. आता आपण चाललो आहे परतीच्या प्रवासाला. तर हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.